श्री गणेशाय नमः. जय जयाजी उदारकीर्ती, जय जयाजी प्रतापज्योती, जय जयाजी हे गणपती, गौरीपुत्रा मयुरेश्वरा. कार्यारंभी तुझे स्मरण करीत आले जन, मोठ मोठाले विद्वान, साधू संत सत्पुरुष. तुझ्या कृपेची अगाध शक्ती, विघ्ने अवघी भस्म होती. कापुसाचा पाड किती, अग्नी पुढे दयाघना. म्हणून आदरे वंदना करीतसे मी तुझ्या चरणा. सुरस करवी पद्यरचना दासगणूच्या मुखाने. मी अज्ञान मंदमती, नाही काव्यपती, परी तू वास केल्या चित्ती, कार्य माझे होईल हे. आता आदिमाया सरस्वती, जी ब्रह्माची होय प्रकृती, जी कविवरांची ध्येयमूर्ती, ब्रह्मकुमारी शारदा, त्या जगदंबे कारण असो माझे साष्टांग नमन. मी लेकरू आहे अजान, अभिमान माझा धरावा. तुझ्या कृपेची अगाध थोरी, पांगळाही चढेगिरी. मुका सभे माझारी, देई व्याख्यान अस्खलित. त्या तुझ्या कीर्तीला कमीपणा न आणि भला. साह्य दासगणूला ग्रंथरचनेस करिया. आता हे पुराण पुरुषा, पांडुरंगा पंढरीशा, सच्चिदानंद रमेशा, पाही माम दीनबंधो. तू सर्वसाक्षी जगद आधार, तू व्यापक चराचर, करता करविता सर्वेश्वर, अवघे काही तूच तू. जग जन आणि जनार्दन, तूच एक परिपूर्ण, सगुण आणि निर्गुण, तूच की रे माय बापा. ऐसा तुझा अगाध महिमा, जो न कळे निगमा गमा. येथे काय पुरुषोत्तमा, या गणूचा पाड असे. रामकृपा जेव्हा झाली, तेव्हा माकडा शक्ती आली. गोप तेही बनले बली, यमुनातीरी गोकुळात. तुझी कृपा व्हावया जाण, नाही धनाचे प्रयोजन. चरणी होता अनन्य, तू त्या ते साह्य करीशी. ऐसा संतांनी डांगोरा, तुझा पिटला रमावरा. म्हणून आलो तुझ्या द्वारा, आता विन्मुख लावू नको. हे संत चरित्र रचावया, साह्य करी पंढरी राया. माझ्या चित्ती बसोनिया, ग्रंथ कळसा नेई हा. हे भव भवांतक भवानीवरा, हे नीलकंठ गंगाधरा, ओंकार रूप त्र्यंबकेश्वरा, वरद पाणी ठेवा शिरी. तुझे साह्य असल्यावर काळाचाही नाही दर. लोखंडासी भांगार परिस करून ठेवितसे. तुझी कृपा हाच परिस, लोखंड मी गणुदास. साह्य करी लेकरास, परते मजला लोटू नको. तुला अशक्य काही नाही, अवघेच आहे तुझ्या ठाई. लेकरांसाठी धाव घेई, सुगम ग्रंथ ग्रंथ सुगम वदवावया.
माझ्या कुळीची कुलदेवता कोल्हापूरवासिनी जगन्माता, तिच्या पदी ठेवितो माथा, मंगल वाया कारणे. हे दुर्गे तुझे भवानी, हे आपर्णे अपर्णे अंबे मृडानी, ठेवी तुझा वरदपाणी दासगणूच्या शिरावर. आता वंदन दत्तात्रया, पाववेगी मसी सदया. गजानन चरित्र गाया, प्रसादासह स्फूर्ती दे. आता शांडिल्यादी ऋषीश्वर, वशिष्ठ गौतम पाराशर, ज्ञान नभी जो दिनकर, त्या शंकराचार्या नमन असो. आता अवघ्या संत महंता, नमन माझे सर्वथा. दासगणूच्या धरुणी हाता, ग्रंथ करवा लेखन. गहिनी निवृत्ती ज्ञानेश्वर, श्री तुकाराम देहूकर. हे भवाब्धीचे तारू थोर, त्या श्रीरामा दासा नमन असो. हे शिर्डीकर सर्व समर्था, वामनशास्त्री पुण्यवंता, दासगणूशी अभय असता अभय आता तुमचे असो द्या संत हो. तुम्हा अवघ्यांच्या कृपेने मी हे करीन बोलणे. दासगणू मी तुमचे तान्हे, कठोर मजविषयी होऊ नका. जी का खरी माय असते, तीच बोलाया शिकविते. तुमचे माझे असे नाते, मायलेका परी हो. लेखनी काढी अक्षर, परी तो तिच्यात नाही जोर. ती निमित्ता कारण साचार, लेखनरूपी कार्याला.
दासगणू लेखनी येथ, तुम्ही धारण करा ती अवघे संत. ग्रंथ रचवा रसभरीत, हीच आहे प्रार्थना. आता श्रोते सावधान, संत कथेचे करा श्रवण. करोनिया एकाग्रमन, निज कल्याण वावया. संत हेच भूमीवर, चालते बोलते परमेश्वर. वैराग्याचे सागर, दाते मोक्षपदाचे. संत हेच सनतीची मूर्ती होय प्रत्यक्ष साची. संत भव्य कल्याणाची पेठ आहे विबुद्ध. त्या संत चरित्रास श्रवण करा सावकाश. आजवरी ना कवनास संतांनी या दगा दिला. ईश्वरी तत्वाचे वाटाडे, संत हेची रोकडे. अमोघ ज्ञानाचे ते गाडे, भरले असते प्रत्यक्ष. संत चरणी ज्यांचा हेत, त्यांचा ऋणी रुक्मिणीकांत. आता मलरहित करा चित्त, गजानन चरित्र ऐकावया. भरतखंडा माझारी, संत झाले बहुतापरी. हीन पर्वणी आली खरी, अवतार देशा कारणे.
जंबूद्वीप हे धन्य धन्य आहे पहिल्यापासून, कोणत्या सुखाचीही वान येथे न पडली आजवरी. याचे हेच कारण या भूमीस संत चरण अनादिकालापासून लागत आले आहेत की. नारद, ध्रुव, कयादुकुमर, उद्धव, सुदामा, सुभद्रावर, महाबली अंजनी कुमर, अज्ञात शत्रू धर्मराजा, शंकराचार्य जगद्गुरु, जे पदरतांचे कल्पतरू, जे अध्यात्मविद्येचे मेरू याच देशी झाले हो. मध्ववल्लभ रामानुज यांचा ऋणी अधोक्षज, ज्याने धर्माची राखिली लाज, निज सामर्थ्ये दाऊनिया. नरसी मेहता तुलसीदास, कबीर कमाल सूरदास, गौरंग प्रभूच्या लीलेस
वर्णन करावे कोठावरी. राजकन्या मीराबाई, तिच्या भक्तीस पार नाही, जिच्यासाठी शेषशायी प्राशिता झाला विषाते. गोरख मच्छिंद्र जालंधर, जे का योग योगेश्वर, ज्यांचा नवनाथ भक्तिसार ग्रंथ असे लीलेचा. ज्यांनी नुसतीच भक्ती हरिभक्ती करुणी साधिला श्रीपती, ते नामा नरहरी सन्मती, जनी कान्हो संत सकू. चोखा सावता कुर्मदास, दामाजी पंत पुण्यपुरुष, ज्यांच्या कारणे वेदरास गेला महार होऊनी हरी. मुकुंदराज जनार्दन, बोधला निपट निरंजन, ज्यांची चरित्रे गायन केली मागे महिपतींनी, म्हणून त्यांचे नावे येथ मी न साकल्य आता देत, नुसते सांगतो वाचा ग्रंथ भक्ती विजय भक्तमाला. त्यानंतर जे जे झाले त्या त्या संता मी गाईले, ग्रंथ असती तीन केले, ते पहा म्हणजे कळेल की. त्या संतांच्या तोडीचा संत श्री गजानन साचा, या अवतारी पुरुषाचा प्रभाव खचित लोकोत्तर. मी जी मागे गाईली संत चरित्रे असती भली, ती सारांश रूप सांगितली त्रय ग्रंथातून विबुध हो. आता हे सांगोपांग चरित्र कथितो एका चांग, मम सुदैवे आला योग हे चरित्र रचण्याचा.
जो प्रथमताच मी पाहिला आकुटा सनिद्ध संत भला, तोच मागे राहिला
त्यांचे ऐका कारण. माळा आधी ओविती, मग मेरुमणी जोडिती, तीच आज झाली स्थिती ह्या चरित्र रचण्याची. शेगाव नामे वराडात ग्राम आहे प्रख्यात, खामगाव नामे तालुक्यात व्यापार चाले जेथ मोठा. ग्राम लहान साचार, परिवैभव त्यांचे महाथोर, ज्यांचे नाव अजरामर झाले साधूमुळे जगत्रयी. त्या शेगाव सरोवरी भले गजानन कमल उदया आले, जे सौरभे वेधिते झाले या अखिल ब्रह्मांडा. हा शेगाव खनीचा हा शेगाव खानीचा हिरा गजानन होय साचा, प्रभाव त्या अवलियाचा अल्पमतीने वाणी तुम्ही. ते आता अवधारा, गजानन चरणी प्रेमधरा, येणे तुमचा उद्धार खरा होईल ते विसरू नका. गजानन चरित्र मेघथोर, तुम्ही श्रोते अवघे मोर, चरित्ररूपी वर्णी वर्षता नीर, नाचाल वाटे निसंशय. शेगावचे पौरवासी परमभाग्याचे निश्चयसी, म्हणून लाधले तयासी गजानन हे संतरत्न. जेव्हा करावे लागे पुण्य, तेव्हाच लाभती संतचरण, संत श्रेष्ठ देवाहुन. ए विषयी शंका नसे. रामचंद्र पाटलांनी केली माझी विनवणी, पंढरी क्षेत्री येऊनी कार्तिकेच्या वारीला. माझ्या मनी हेत होता गावे गजानना चरित्रा, परी त्याची तत्वत्वा संगत नाही लागली. त्या माझ्या वासनेची पूर्तता करण्यासाठी केली रामचंद्राची योजना या समर्थे. खऱ्या संतांचे धोरण न कळे कोणा लागून, महापुरुष गजानन आधुनिक संत चुडामणी. या महापुरुषाचा ठाव ठिकाण कोणचा, वा पत्ता त्यांच्या जातीचा, इतिहास दृष्ट्या न लागे की. जेवी ब्रह्माचा ठाव ठिकाण, जेवी ब्रह्माचा ठाव ठिकाण न कळे कोणा लागून, ते ब्रह्मास पाहून निश्चय त्याचा करणे असे. जो का हिरा तेजमान पूर्णपणे असे जाण, तेज त्याचे पाहून ज्ञाते तल्लीन होती की. तेथे त्या हिऱ्याची खान आहे कोणची, हे विचारी आणण्याची गरज मुळी राहत नसे. ऐन तरुण्य भीतरी गजानन आले शेगाव नगरी, शके 1800 भीतरी माघवद्य सप्तमीला. कोणी कोणी म्हणती जन, श्री समर्थाचे जे का स्थान, त्या सज्जनगडाहून या दिशी आले आहे. परी याला पुरावा सबळ ऐसा नाही बरवा, परी काहीतरी असावा अर्थ त्यांच्या म्हणण्यात. लोक अवघे भ्रष्ट झाले, नाना यातने गाजले, त्यांच्यासाठी वाटते केले कौतुक ऐसे समर्थांनी. जगाचा करण्या उद्धार गजानन रूपे अवतार धरून आले महिवर. पुन्हा समर्थ सिद्धयोगी कोणत्याही कलेवरी योगी पुरुष प्रवेश करी, ऐसा प्रकार भूमीवरी जगद्गुरूंनी केला असे. गोरख जन्मला उकिरड्यात, कानिफा गजकर्णात, चांगदेव नारायण डोहात योनी वाचून प्रगटले. तैसेच येथे काहीतरी झाले असावे निर्धारी, गजाननासी अंगेसारी होती योगाची अवगत. हे त्यांच्या लीलेवरून पुढे कळेल तुम्हा लागून.
योगाचे अगाध महिमान त्याची सरी नये कोणा. शेगावी माघ मासी वद्य सप्तमीच्या दिवशी हा उदय पावला ज्ञानराशी पदनता ते तारावया. त्या वेळची तुम्हा कथा सांगतो मी, ऐका आता. एक भाविक गृहस्थ होता, नाम ज्याचे देवीदास. हा देवीदास सज्जन पातुरकराचा वंशज जाण, शाखा ज्याची माध्यंदिन मठाधिपती होता तो. त्याच्या एका मुलाची ऋतुशांती होती साची, त्या निमित्त भोजनाची तयारी होती त्याचे घरा. उष्ट्या पत्रावळी रस्त्यावर टाकिल्या होत्या साचार, घराची समोर त्या देवीदास विप्राच्या. तो गजानन समर्थ सिद्धयोगी बैसले होते तया जागी. एक बंडी होती अंगी जुन्या पुराण्या कापडाची, कोणत्याही उपाधीचे नाव नव्हते जवळी साचे, पात्र पाणी प्यावयाचे होता एक भोपळा. कच्ची चिलीम हातात जी होती तयांची स्वकृत, कुंभाराच्या भट्टीप्रत जिने नव्हते पाहिले. नासाग्रदृष्टी मुद्रा शांत, तपोबल अंगी झळकत, प्राचीच्या बालरविवत वर्णन किती करावे. मूर्ती अवघी दिगंबर, भाव मावळला आपपर, आवड निवड साचार राहिली न जवळी जयाच्या. ती समर्थांची स्वारी बैसुनिया रस्त्यावरी, शोधन पत्रावळीचे करी केवळ निज लीलेने. शीत पडल्या दृष्टीपत प्रत ते मुखी उचलून घालीत, हे करण्याचा हाच हेत अन्न परब्रह्म कळावया. काकी गरजून सांगे श्रुती, अन्न हेची ब्रह्मनिगुती, अन्नम ब्रह्मेती ऐसी युक्ती उपनिषदा ठाई असे. त्याची पटवावया खुन, शीते वेचती दयाघन, त्याचा सामान्य जना लागून भावार्थ तो कळला नसे. बंकटलाल आगरवाला होता रस्त्याने चालला, त्याने हा प्रकार पाहिला आपल्या त्या स्नेहासह. दामोदरपंत कुलकर्णी त्याच्या स्नेहाचे नाव जाणी, दोघे तो प्रकार पाहुनी आश्चर्यचकित जाहले. आणि एकमेका प्रत बोलू लागले ऐसे सत्य, की याची करणी विपरीत वेड्यापरी दिसतसे. हा अन्नार्थी जरी असता तरी पात्र मागुनी घेता, देवीदासही याते देता, का की तोही सज्जन. द्वारी आलेला आलेला याचक लाविना सुज्ञ परत देख, काही न चाले तर्क कृती करुनी याच्या ह्या.
बंकटलाल म्हणे पंतांशी, ऐसेच उभे रस्त्यासी, आपण राहू यत्कृतीसी, आजमवया कारणे. खरे साधू पिशापरी, जगी वागती वरवरी, ऐसी व्यासाची वैखरी बोलली आहे भागवतात. कृतीने हा दिसे वेडा, परिवाटे ज्ञानगाडा, वा विमल ज्ञानाचा हुडा असावा की प्रत्यक्ष. ऐसा विचार परस्पर करू लागले साचार. रत्न असता समोर, पारखी तोच जाणे त्या. पथे हजारो लोक गेले, परी न कोणी पाहिले, या दोघा वाचून भले, याचा विचार करा हो. हिरेगारा एक्या ठाई, मिसळल्या असती जगाठाई, पारखी तो निवडून घेई, गार टाकून हिऱ्याते. प्रथमता पुढे झाला बंकटलाल अगरवाला, गजाननासी विचारण्याला विनयाने येणे रीती. ह्या पत्रवाळीच्या शोधना काहो करिता कळेना, क्षुधा असेल आपणा, तरी तरतूद करू अन्नाची. त्याने ऐसे विचारिले, परी न उत्तर मिळाले, नुसते वरी पाहिले उभयंताच्या मुखाकडे. तो सतेज कांती मनोहर, दंडगर्दन पिळदार, भव्य छाती दृष्टी स्थिर, भ्रुकुटी ठाई झाली असे. निजानंदी रंगलेला ऐसा योगी पाहिला, मौनेच नमस्कार केला, चित्ती संतोष पाहुनिया. देवीदास बुवासी सांगू लागले प्रेमेसी, तुम्ही पात्र वाढून वेगेसी आणा एक बाहेर. देवीदासे तैसे केले, पक्वान्नानी भरलेले पात्र आणून ठेविले द्वारासमोर स्वामी पुढे. ठेविलेल्या पात्रावरी भोजना बैसले समर्थ स्वारी, चवी न कशाची अंतरी अनुमात्र उरली असे. अनुपम ब्रह्मा रसाला जो पिऊन तृप्त झाला, तो कमागतो गुळवण्याला मिटक्या मारीत बैसेल. जो सार्वभौम नृपवर झाला असे साचार, अशा नरासी जहागीर मिळाल्यासी प्रेम नुपजे. अवघे पक्वान्ने एक केली, आवड निवड नाही उरली, जठराग्नीची तृप्ती केली दोन प्रहरच्या समयाला. बंकटलाल ते पाहून पंताशी करी भाषण, ह्या वेडा म्हणालो आपण, तिनी संशय झाली चूक. सुभद्रेसाठी द्वारकेला अर्जुन ऐसाच वेडा झाला, व्यवहाराचा विसर पडला, करू लागला भलभलते. तैसाचा हा ज्ञान जेठी मुक्तिरूप सुभद्रेसाठी वेडा झाला कसवटी, याची आता घेणे नको. धन्य आपुले Shegaon, सृष्टी पाहिला योगीराव, निरीच्छा हा जहागीर गाव दिला हरिने जयाला.
सूर्य मध्यान्ही आला, भागभूमीचा तप्त झाला. पाखरी ही आश्रयाला जाऊनी बैसली वृक्षावरी. ऐशा भर उन्हात हा बैसला आनंदात, हा ब्रह्मची होय साक्षात, भयना कशाचे उरले या. हा जेवला यथेच्छपणी, तुंब्यामध्ये नाही पाणी. ते पाहता ते पंता या लागुनी, आपण देऊ आणून. पुसू लागले दामोदर, तुंब्यामध्ये नाही नीर. मर्जी असल्या हा चाकर, पाणी द्याया तयार असे. ऐसे शब्द ऐकले समर्थांनी हास्य केले. उभयतांसी पाहून ओतप्रोत भरले असे. तुम्ही आम्ही भेद तेथ. उभयंतासी पाहून वदले, ते ऐका सांगतो, तुम्हा गरज असेल जरी, तरी आणून घाला वारी. एक ब्रह्म जगतावतरी, ओतप्रोत भरले असे. तुम्ही आम्ही भेद तेथ, नाही उरला यत्किंचित. परी जग व्यवहार सत्य आचरिला पाहिजे. अन्न भक्षिले देहानी, म्हणून त्या पाहिजे पाणी. हा व्यवहार चतुरांनी अवश्य पाहिजे जाणला. म्हणून तुमच्या चातुर्यासी गरज असल्या तुम्हासाची, तरतूद करा पाण्याची, म्हणजे अवघे संपले. हे भाषण ऐकता दोघे हर्षले तत्वता. बंकटलाल म्हणे पंता, आपुले आहे भाग्यधन्य. पाणी आणण्या दामोदर घरात गेले साचार. तो इकडे प्रकार काय घडला तो ऐका. कुपाची या शेजारी हाळ होता निर्धारी, जेथे जनावरे सारी पीत होती पाण्याला. तेथे जाऊन जाऊन पाणी प्याले, तृप्ततेचे ढेकर दिले. तो इतक्यात घेऊन आले पंत पाणी गडव्यात. हा हा ते गढूळ पाणी समर्थान लावा वदनी, ते जनावरा लागुनी योग्य आहे प्यावया. मी हे पहा आणले नीर, गोड निर्मळ थंडगार. व्यासीत गेले साचार, वाळा घालून यामध्ये. ऐसे भाषण ऐकता महाराज वदले तत्वता, व्यवहारिक अवघ्या कथा ज्ञान सांगा आम्हा तुम्ही. हे अवघे चराचर ब्रह्मे व्याप्त साचार, तेथे गढूळ निर्मळ वासित नीर. हे न भेद राहिले, पाणी तरी तोच आहे, निर्मळ गढूळ तोच पाहे. सुवास कुवास दोन्ही दोन्ही हे रूप त्याचे निसंशय. पिणाराही वेगळा त्यापासून ना निराळा, ईश्वराची अगाध लीला ती कळे या नरजन्मी. ते दिले टाकून व्यवहारी गोविले मन, याचेच करा सदा मनन, कशापासून जग झाले. ऐसी ऐकता समर्थवाणी दोघे गेले गहिवरोनी, अनन्य भावे समर्थ चरणी लोळावया तयार झाले. तो त्यांचा जाणून हेत महाराज निघाले पळत.
वायूच्या त्या गतप्रत अडथळा जगी कोण करावया. हा श्री गजानन विजय ग्रंथ आल्हादाओ भाविका प्रत. हेच विनवी जोडून हात ईश्वरासी दासगणू. श्रीहरिहरार्पणमस्तु. शुभं भवतु. इति श्री गजानन विजय ग्रंथस्य प्रथमोऽध्याय समाप्तः.